वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं झेंडा रोवल्यानंतर आता विधानसभेसाठी महाविकास आघाडी सज्ज झाली आहे. आज विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी प्रचाराचा नारळ फोडणार आहे. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा आज माटुंग्यातल्या षण्मुखानंद सभागृहात मेळावा आयोजित करण्यात आला. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले या मेळाव्याला मार्गदर्शन करतील. आज मविआच्या पदाधिकाऱ्यांचा पहिला संयुक्त मेळावा सकाळी 10:30 वाजता सुरू होईल. तर लोकसभेप्रमाणे आगामी विधानसभेत सुद्धा आघाडीच्या विजयाचा आणि महाराष्ट्राच्या उत्कर्षाचा निर्धार या मेळाव्यात केला जाणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं या मेळाव्यात काही महत्त्वाच्या घोषणा देखील होणार आहेत, तर पदाधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या देखील सोपवल्या जाणार असं कळतंय. तर महाविकास आघाडीची आजची बैठक आणि आजचा मेळावा किती महत्त्वाचा आहे त्यावर एक नजर टाकूयात. उद्धव ठाकरेंची प्रचार प्रमुख म्हणून घोषणा आजच्या या बैठकीत मेळाव्यात होऊ शकते. ठाकरेंच्या दिल्ली भेटीनंतर मविआचा हा पहिलाच मोठा मेळावा आहे. तर मविआच्या आजच्या मेळाव्याला ठाकरे, पवार, पटोलेंसह मोठे नेते हे उपस्थित असणार आहेत. ठाकरेंच्या दिल्ली भेटीमध्ये नेमकं काय घडलं ते आज कळू शकतं. मविआ मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देणार की नाही तेही स्पष्ट होऊ शकेल. तर मविआची प्रचाराची स्ट्रॅटेजी नेमकी काय आहे ते देखील आज स्पष्ट होईल. अधिक माहिती घेऊयात. जुई जाधव आमची प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहे. जुई, अतिशय महत्त्वाची महाविकास आघाडीची ही मेळाव्याची तयारी आपल्याला पाहायला मिळते आहे. साधारण कुठवर तयारी आलेली आहे आणि कोणते महत्त्वाचे मुद्दे घेऊन हा मेळावा जो आहे तो सर्वांसमोर येईल?
प्रज्ञा, तयारी पूर्ण झाली आहे महाविकास आघाडीच्या निर्धार मेळाव्याची. लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या यशानंतर ही पहिली संयुक्त बैठक आणि मेळावा घेण्यात येणार आहे महाविकास आघाडीतर्फे. मी सध्या षण्मुखानंद सभागृहाबाहेरच उभी आहे आणि आपण इथे पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करण्यात आली आहे. बॅनरबाजी या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आली आहे. तिन्ही पक्षांकडून बॅनर लावण्यात आले आहे, तिन्ही पक्षांचे झेंडे ते देखील इथे लावण्यात आले आहे. त्यासोबतच पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आला आहे. त्याचं कारण असं की सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप गाजत आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत, त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची शाश्वती घेण्यासाठी पोलीस बंदोबस्त आहे. प्रत्येक बॅनरवर पदाधिकाऱ्यांचे, नेत्यांचे फोटोज लागले आहेत. आता जर आपण या मेळाव्याकडे आलो प्रज्ञा, तर मग हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या जाऊ शकतात की आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी ॲक्शन प्लॅन काय असणार आहे, महाविकास आघाडीची तयारी कशा प्रकारे केली जावी, त्यासोबतच सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार याच्यावरती एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. संजय राऊत म्हणतायत आमच्याकडे उद्धव ठाकरे यांचा चेहरा आहे, तर दुसरीकडे काँग्रेस म्हणते की आमच्याकडे अजूनही मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला नाही. अशातच आज सगळे नेते एकाच मंचावर आहेत. आज भाषणांदरम्यान मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून देखील भाष्य केलं जाऊ शकतं, कानपिचक्या एकमेकांना दिला जाऊ शकतो, त्यामुळे त्याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीला जे यश लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालं त्याच प्रकारचं यश विधानसभा निवडणुकीमध्ये देखील प्राप्त व्हावं, सर्वाधिक आमदार हे महाविकास आघाडीचे कसे निवडून येतील याचा कानमंत्र देखील आजच्या या बैठकीमध्ये आणि मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांना दिला जाऊ शकतो. त्यामुळे आज प्रचाराचा नारळ फोडला जाणार आहे. शुभारंभ विधानसभा निवडणुकीसाठीचा महाविकास आघाडीतर्फे केला जाणार आहे. 10:30 वाजता या मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि नेमकं काय मार्गदर्शन करतायत नेते पदाधिकाऱ्यांचं याकडे संपूर्णच राज्याचं आता लक्ष लागलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच. आणि लोकसभेच्या विजयानंतर अर्थातच महाविकास आघाडीची एकजूट सुद्धा चांगलीच वाढलेली पाहायला मिळते. मात्र तीच एकजूट विधानसभेसाठी किती राहते मजबूत हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.